दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील हिंदूराव चौगले, माजी सरपंच, ग्रामपंचायत ठिकपुर्ली, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूरच्या राजकारणात नात्यागोत्याची मांदियाळी बरेच वर्ष राज्य करत आहे. तसाच मेवण्या पाहुण्यातील सत्ता संघर्ष ही जनता अनुभवत आहे. यामध्ये माजी आमदार के. पी. पाटील आणि केडीसी बँकेचे माजी चेअरमन यांच्यातील शीतयुद्ध, आमदारकीसाठी एकमेकावरून उमेदवारीची कुरघोडी सुरू आहे. दोघेही मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, मात्र झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळी गद्दारी गाडण्यासाठी राष्ट्रवादी सोडून के. पी. पाटील यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शिवबंधन बांधले होते. तर गद्दार व महागद्दारांना गाडण्यासाठी ए. वाय. पाटील हे अपक्ष लढून नशीब आजमावले होते. या दोघांना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी चितपट केले होते. आता के. पी. पाटील आणि ए. वाय. पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार व नामदार हसन मुश्रीफ यांच्याशी पुन्हा सूत जमवायचे आहे. के. पी. पाटील यांनी लवकरच घड्याळ हाती घेण्याचा मुहूर्त साधला आहे. मात्र मेहुणे ए. वाय. पाटील हे सुद्धा अजित पवार यांच्या संपर्कात आहेत, असे सूत्रांच्याकडून समजते. शिवबंधन तोडून घड्याळ बांधणार, मात्र दाजी काय याकडे राधानगरी विधानसभा मतदारसंघासह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. दोघांचंही मात्र सासूसाठी भांडण आणि सासूच वाटणीला येणार असल्याने ए. वाय. पाटील यांच्या भूमिका काय असणार हेही थोड्याच दिवसात स्पष्ट होईल, असे जाणकारांच्यातून बोलले जात आहे. पण ए. वाय. पाटील यांचे चिरंजीव युवा नेते आशिष पाटील हे महायुतीतील भाजप व शिवसेनेच्या मंत्र्यांच्या संपर्कात असतात. त्यामुळे ए. वाय. पाटील हे महायुतीतील राष्ट्रवादी की अन्य पक्षात जाणार याची दाजींच्या निर्णयाची जिल्हाभर सस्पेन्स वाढत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.